महाराष्ट्रात सध्या अनेक मोठमोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत आणि अशातच काही पक्ष फुटून भाजपशी युती करताना पाहायला मिळत आहेत आणि अशातच मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो पक्ष आहे या पक्षातल्या काही प्रमुख नेत्यांनी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे बडे नेते Devendra Fadnavis यांची काल भेट घेतली आहे. मनसेच्या नेत्यांची आणि Devendra Fadnaviसांची एक बैठक पार पडली. ही गुप्त भेट होती खरं तर आणि या भेटीमध्ये Devendra Fadnaviसांशी चर्चा करण्यात आली आहे. त्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलं आहे की मनसे आणि भाजपची युती होणार का, असा प्रश्न सध्या या भेटीमुळे निर्माण झालेला आहे. Raj Thackeray यांचे जे प्रमुख नेते मानले जातात किंवा जवळचे नेते मानले जातात त्यापैकी बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे या तीन बड्या नेत्यांनी काल Devendra Fadnavis यांच्या सागर या बंगल्यावर जाऊन भेट घेतलेली आहे आणि ही भेट जी आहे ती गुप्त बैठक मानली जाते आहे. या भेटीमुळेच आता मनसे आणि भाजपच्या युतीच्या चर्चा रंगलेल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं ही भेट जी आहे ती महत्त्वाची मानली जाते. या भेटीत नेमकं काय घडलंय, काय चर्चा झाली याचं कारण जरी समोर आलेलं नसलं तरी ही भेट जी आहे ती सदिच्छा भेट होती असं मनसेकडून सांगण्यात येत आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी या भेटीवर भाष्य करताना असं म्हटलं की ही भेट कोणत्याही युतीची चर्चा करण्यासाठी नव्हती, तर ही केवळ सदिच्छा भेट होती असं स्पष्टीकरण खरं तर मनसेकडून देण्यात आलेलं असलं तरी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला नक्कीच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याही पूर्वी आपण पाहिलंय की मागच्या काही वर्ष दीड वर्षात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी Devendra Fadnavis असतील किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा Raj Thackeray यांची जी भेट घेतली होती, या भेटीमध्ये कुठेतरी भाजप आणि मनसे यांची युती होऊ शकते अशी चर्चा रंगलेली होती आणि मात्र या सगळ्या चर्चेनंतर आता पुन्हा या तीन नेत्यांनी एकत्र जाऊन Devendra Fadnaviसांची भेट घेतलेली आहे. सागर बंगल्यावर ही भेट झाली आणि जवळपास अर्धा तास या त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. या भेटीचं गुपित नेमकं काय आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. मागच्या काही दिवसात जसं की मी म्हटलं की Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्या ज्या भेटी घडल्या होत्या किंवा काही राजकीय व्यासपीठावर सुद्धा हे बडे नेते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. अगदी शिवसेनेचा जो पहिला मेळावा पार पडला होता, दसरा मेळावा. या मेळाव्याला सुद्धा Raj Thackeray यांनी उपस्थिती लावली होती किंवा Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. याही नंतर काही कार्यक्रमांमध्ये Raj Thackeray यांनी उपस्थिती लावली होती. हे जे मागच्या काही घडामोडी आहेत किंवा हे जे घटनाक्रम आहेत ते पाहता कुठेतरी मनसे आणि भाजपची युती होणार का असा प्रश्न आणि अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. आणि अशातच काल जी भेट Raj Thackeray यांच्या ज्या नेत्यांनी जी भेट घेतली त्यामुळे सुद्धा आता पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. ही गुप्त भेट होती, त्यामुळे कुठेतरी भाजप आणि मनसे यांची युती होणार का अशा चर्चा रंगताना पाहायला मिळत आहेत.